आज माजी आमदार माननीय संतोषभाऊ चौधरी यांचा भाजपात प्रवेश असा IBN Maharashtra या यूट्यूबर चॅनलने
एक एक सेकंड, एक एक सेकंड.
तरी संतोषभाऊ चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने या भुलथापांना बळी पडू नये असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि भाऊंचा भाजपमध्ये कधीच प्रवेश होणार नाही याची या ठिकाणी मी आश्वासन देतो.
एक मिनिट.
एक निवेदनाची कॉपी.
हा, PDF.